चला आता मग नाणेघाटला जाणार आहोत. इथून आपण आपला हा रस्ता आहे, आपला कल्याण मुरबाड रस्ता आहे समोर. जय शिवराय मित्रांनो, आज आपण नाणेघाटला जाणार आहोत आणि हा नाणेघाट हा मौर्य राजानंतर सत्तेत आलेल्या सातवाहन राजाने हा घाट खोदला होता. या घाटात सातवाहनाने एक लेणी तयार करत त्यामध्ये ज्याच्या कुलाची का गाथाही करून ठेवलेली आढळते. येथे असलेल्या लेखात सातवाहन साम्राज्ञे नागनिकेविषयी माहिती मिळते. या लेखामध्ये महाराष्ट्राचा आद्य राज्यकुल, त्यांचा पराक्रम, दान धर्माबद्दल माहिती माहिती आहे. इसवी सन पूर्व पहिल्या शतकात भारताच्या मोठ्या भूप्रदेशात राज्य करणारा सातवाहन हे पहिले राज्य आहे. हा राजवंश सुमारे चार शतके स सलगतेने राज्य करत होता. या काळात त्यांचे तीस पराक्रमी तीस पराक्रमी राजे होऊन गेलेले. त्या सातवाहनाच्या राजवटीत महाराष्ट्र महाराष्ट्र इतर प्रदेशात सुवर्ण काळ होता असे मानले जाते. प्रतिष्ठान म्हणजे आपलं आजचं पैठण, जीर्णनगर म्हणजे आजचं जुन्नर, तगर म्हणजे तेरणा आणि नेवाशे व नाशिक असे भरभराटीला आलेले शहरे या राज्यात उदयास आलेले आहेत. या सातवाहनाच्या राज्यात प्रवेश करण्यासाठी नाणेघाटचा हा प्रमुख मार्ग आहे होता. येथील एक लेखात सातवाहनाच्या पराक्रमाशिवाय त्यांनी इथे कोर केलेले यज्ञ, दान धर्माचे उल्लेख आहेत. सातवाहन राजांनी दोनदा अश्वमेध यज्ञ केलेला असे दिसून येते. याशिवाय वाजपेयी यज्ञ, राश राजसूय यज्ञ असे तब्बल बावीस यज्ञ येथे पार पाडल्याची माहिती या लेखात आपल्या तिथे जो लेख आहे त्या लेखात आपल्याला पाहायला भेटणार आहेत. हजारो गायी माहिती आहे आणि हजारो गायी, शेकडो हत्ती, घोडे, खेडी, धान्य, वस्त्र, अलंकार आणि तत्कालीन सातवाहनाचे का कार्यार्षण या नाण्याचा मोठा दानधर्म केल्याचेही येथे उल्लेख आहेत. येथील ग्र गुहेमध्ये ब्राह्मणी भाषेतील लेख आढळतात. गुहेमध्ये सातवाहनाचे वंशजाचे प पुतळे पुतळे आहेत, त्यांचे सध्या पायाचे भाग आहेत. घाटाच्या तळाशी वैशाखरे खेडेगाव, इथे आपल्या खेडेगाव आहे. असे मानले जाते की हे वैशाख खेडेचा अपभ्रंश आहे. त्या गावात गाव व्यापारी त्यांच्या नोकरांच्या सुविधेसाठी इथे इमारती वगैरे होत्या त्या काळाच्या. घाटात जकासाठी रांजण आहे, तो आपण तिथे बघणार आहोत. हा टोल संस्कृती जुना पुरावा आढळतो आपल्या, म्हणजे आज आपण जकात वगैरे ते त्या पद्धतीचा तो जुना पुरावा आपल्याला इथे पाहायला भेटतो. आणि सो सोपारक अर्थात सो सोपारा आणि कल्याण ही प्राचीन काळी पश्चिम किनाऱ्यावरची दोन अत्यंत महत्त्वाची व्यापारी केंद्र होती. केवळ देशांतर्गतच नव्हे तर परदेशातील व्यापाराला सुद्धा येथून मोठी चालना मिळत असे, असे विषय मिळत असे. विशेषतः रोमहून आयात होणारा जो माल होता सोपाऱ्याला उतरला जाऊन तेथून कल्याण कल्याण नाणेघाट, जुन्नर, नेवाशे मार्गे पैठणकडे, आपल्या पैठणकडे महाराष्ट्रात मराठवाड्याचे ते सांस्कृतिक केंद्र आहे जात असे. तसेच निर्यातीचा वस्तूची वाहतूक येथील याच मार्गावरून उलट दिशेने केली जात होते. म्हणून हा मार्ग म्हणजे फार प्राचीन मार्ग आहे. आज आपला आपण आता हो माळशेज घाट मार्गे आपण आपल्या कल्याण मुंबई मध्ये येतो, पण फार प्राचीन मार्ग हा आपल्याला हा मागचा आहे.
तो मार्गाने प्र पूर्ण व्यवहार वगैरे व्यापार वगैरे केला जात होता. आणि आज आपल्यासोबत आहे संजू दादा. संजू दादा आम्ही आज रेनकोट वगैरे आणला होता, पण पाऊस या पाऊस काही उघडला आहे, पाऊस गरमी फार होती. संजू दादाचा तिकडे संजू दादा आपल्या स्कूटीवर थांबलेले आहेत. आता संजू दादाचे आपण हे घेऊ, संजू दादा तयार झालेले आहेत. आम्ही ऐन वेळेस हा प्रोग्राम निश्चित केलेला आहे. संजू दादा जय शिवराय.
जय शिवराय मित्रांनो.
आज संजू दादा बरेच दिवस झाले आम्ही भीमाशंकरच्या नंतर एक तावलीचा किल्ला वगैरे केला आणि नंतर आमचा सुट्टीमुळे याच्यामुळे आमचा वेळ मिळत नव्हता. आज दादाला फोन केला, दादाचं काम सोडून का दादा आज माझ्यासोबत आले, आम्ही स्कूटीवरती आज जाणार आहोत नाणेघाटला. तर चला आपण तुम्हाला नाणेघाट दाखवू. आणि तसंच आमचा पुढचा ट्रेक पण आहे, भीमाशंकर वगैरे ब्रह्मगिरी आम्ही जाणार आहोत. तर कोणाला यायचं असेल तर आमच्यासोबत येऊ शकतात. स्वतःचे चार चाकी असलं तर आणखीन चांगलं. चला आपण नाणेघाट दाखवू.
जय शिवराय.
जय शिवराय. आता हे समोर आल्यानंतर आपण थोडं समोर आल्यानंतर इथे आपल्याला एक पहिला वडा लागतो. असं आपल्याला दोन तीन वडे पार करून जाणार आहे हा पहिला वडा. चला दादा तुम्ही वड्यात जाताना वडा पार करताय. आज पाणी नसल्यामुळे, पाऊस नसल्यामुळे थोडं वातावरणात गरमी आहे. अशा असा रस्ता रुळलेला आहे, काही अडचण नाही. नंतर आपल्याला हा दुसरा वडा लागतो इकडे हा समोर. आणि इथे बघा अशा आपल्या दुर्ग जे असेल पर्यटक वगैरे त्यांनी असे रिबन बांधून आपले मार्किंग केलेले, आपला रस्ता चुकू नये म्हणून. त्यांचा धन्यवाद ज्यांनी कोणी बांधला असेल त्यांचं, कारण की रस्ता चुकण्याचं खूप दाट शक्यता असते जंगलामध्ये. चांगला त्यांनी इथे रिबन आणि बऱ्याच ठिकाणी झाडावरती हे केलेलं आहे, कलरिंग केलेलं आहे, कलरचं मार्क केलेलं आहे. हा बा आपल्याला एक दुसरा वडा वडा लागतो. दादा त्या वड्यातून जात आहे, दादा तिकडून येत आहे, पायात बूट आहे ते ओले करायला नाही जाणार सध्या तरी, त्याच्यामुळे ते काळजी घेऊन ते वरतून येत आहे. हा इथे दगडाचं हे केलेलं आहे बांध, मस्त तारे वगैरे ते कंपाऊंड टाईप,
पाणी अडवलेलं आहे.
पाणी आडवा पाणी जिरवा. इथे आपण आपलीच अडवतो इथं लोक. नंतर हा समोर आल्यानंतर आपल्याला परत एक तिसरा वडा लागतो. म्हणजे हा दोन वडे पार करून गेलो आपण, आता तिसरा वडा आहे. आणि अशा वरती हे रिबन बांधलेलं आहे. दादा तिकडून येते, त्यांना पाय सध्या ओले नाही करायचे, मी ओले केलेले आहे. हे बघू शकता मित्रांनो. या दादा, आता दादा उडी मारताना बघू शकता तुम्ही, हे अशा रिबन लावलेल्या आहेत. इकडे जवान काहीतरी काम करताय. चला मित्रांनो, हा असा रस्ता आहे, या दोन्ही साईडला जंगल आहे आणि हा अशी वाट, त्याच्यामुळे काही रस्ता चुकण्याची काही भीती कमी आहे. आणि ठिकठिकाणी त्यांनी असे मार्किंग केलेले आहे, दगड ठेवलेले. चला आपण जाऊ आता, बघू तुम्हाला दाखवून Naneghat.
हे बघा मित्रांनो, जर जास्त पाऊस असेल, पाऊस असल्यावर इथून हे पाणी वाहत असणार, तर त्यावेळेस आपल्या इथे हे सपोर्टिंगसाठी असं एक खोड बनवलेलं आहे. हे असं लाकूड आणि ही एक मेड लावलेली वरती, दादा त्याला पकडून चाललेलं आहे वरती. हे असं याला ह्या सपोर्ट दिलाय शे आपल्या शेपले म्हणजे इकडे सटकून विकून पाण्यामुळे सपोर्टिंग बनवलेलं आहे. आणि आपण आता थोडं आलो आहे नाणेघाटाच्या जवळ. हे बघू शकता तुम्ही की आपल्या वरती नाणेघाट आणि इथे शनिवार रविवार वगैरे त्या दिवशी हे दुकान वगैरे असतात इथे. आज कोणी नाही. आणि आज कोणावर रविवार दादा? मंगळवार आहे, त्यामुळे आज इथे कोणी नाही. वर्किंग डे असल्यामुळे सुट्टी हॉलिडे वगैरे असेल तर भरपूर गर्दी असते इकडे. वेगवेगळ्या बाटल्या पडलेल्या कचरा वगैरे आपला मानव जातीचा. आणि आपला हा नाणेघाट, हा अंगठा, नानाचा अंगठा, आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. थोडं थांबू आता, पाणी घेणे पिऊ, दादा पाणी पिणार आहे. आम्ही थोडं वरती आल्यानंतर इथे अशा चहा वगैरे नाश्ता वगैरे टपरे आहे, पण आज तिथं कोणी नाही मंगळवार असल्यामुळे. आणि आमच्या दादाला ती जागा भेटली, दादानी मस्त थकल्यामुळे मस्त इथे विश्रांती करताय छोट्या जागेमध्ये. छोटीशी फळी आहे आणि जागा देणार हे कर, दादा आराम करताय. अशा कोणत्याही क्षणात साजरं झालं पाहिजे. दादाने दाखवून दिलंय, जिथे जा जी वस्तू भेटेल त्या वस्तू स्व स्व म्हणजे त्या वस्तू सहभागी झाला पाहिजे, उपभोग घेतला पाहिजे त्याचा. त्या प-, ते म्हणजे मला असंच पाहिजे तसंच पाहिजे, हा गादी पाहिजे, तसं काही नाही. दादाने मस्त एक फळी होती, अशी फळीवर मस्त त्यांनी दिलंय रिलॅक्स. हा त्यांचं म्हणणं आहे आठ इंचाची फळी, ही आठ इंचाची फळी आहे, एवढ्या फळीवर ते झोपलेले आहे. बरं वाटतं, पण वरती हे प-, कागद असल्यामुळे गरम होते आणखीन त्यांना. हा जर वेगळा काही कागद असता तर त्यांना गरम झाला नसता. आपण ह्या दुकानाजवळ बसल्यानंतर, दुकानाच्या ह्या स्टॉलच्या नंतर आपल्याला इथे हा पायरी मार्ग लागतो. तो जुन्या काळातला पायरी मार्ग बघू शकतो मित्रांनो. आता पायरी मार्ग सुरू झालेला आहे, आपण या पायरी मार्गाने जाणार आहोत. हे बघा, हा पायरी मार्ग, आज पण तो पायरी मार्ग शाबूत आहे. चला मित्रांनो, आता पायरी मार्ग बघू शकता तुम्ही, हा पायरी मार्ग लागलाय. चला हे बघा, पाण्याचा आवाज ऐका मस्त. हे छोटेसे छोटेले धबधबे पाणी पडताना आणि आवाज.
चला, हा नाणेघाट, हा नाणेघाटचा जुना रस्ता बघू शकता मित्रांनो तुम्ही. आपले दादा चाललेले आहे पुढे. दादाचं वय आता पन्नास वर्ष आहे, वाटतं का? असे आमचे दादा पन्नास वर्ष त्यांचं वय आहे, पण तरी आज आमचा घोडा पळतोय पुढे, माझ्याही पुढे पळतोय. आमचे दादा ऐकत नाही मला. हे बघा कसा रस्ता आहे, सन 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 जातात दादा. दादा येऊ द्या ओ दादा. चला आपण आता चाललोय पायरी मार्गे. बघा हा कसा नजारा आहे, घनदाट जंगल आहे. दुपारचे दोन वाजले पण अंधार पडलाय. दादा वरती दादा, हे बघा अंधार, बाजूला बघा तुम्ही.
दाट दाट झाडी आहे आणि दाट झाडीतनं आम्ही हा रस्ता काढलेला आहे मित्रांनो. बघा रमेश दादा चाललेत पुढे, त्यांच्या पाठीमागे मी. रस्ता दोघांनाही माहीत नाही, नवीन आहे पण तरी आम्ही रस्ता मार्ग काढू.
नवीन रस्ता असल्या काही वेगळं नाही, सगळ्यांचा रस्ता दिसतोय आपला, पण हा घाट माथा रस्ता आपला नाणेघाटचा जुना रस्ता आहे, ते बघू शकता.
हां दिसतोय आणि महाराज आपल्याला बरोबर घेऊन जातील, आमच्यासोबत आहेत. चला मित्रांनो पुढे पुढच्या व्हिडिओला.
चला मित्रांनो, आता आपण हे पायरी मार्ग बघू शकतो. दादा आम्ही आता पाऊस नाही, गरमी फार होते आणि हे दगड हलताय
सावकाश सावकाश डेंजर रस्ता.
आणि भूकंप व्हायची शक्यता आहे दगडामुळे. काळजीपूर्वक पाय द्या, काळजीपूर्वक पाय टाका, खाली बघा, फोटो कॅमेरा. आणि बघा हा रस्त्यामध्ये केवढा मोठा दगड आहे आणि मागे हा रस्ता म्हणजे आपण जवळपास पोहोचलेलो आहोत मित्रांनो. दादा कसं वाटतंय, कसं वाटतंय दादा?
फार छान वाटतंय. आज अचानक हा प्लान ठरलेला आमचा नाणेघाटचा, दादाने सांगितलं आणि अवघ्या जवळ मला वाटतं पस्तीस मिनिटामध्ये.
आता हे बघा आम्ही जवळपास आलेलो आहे आणि हे बघा पुढचा नजारा बघू शकतो तुम्ही.
बघा बघा.
हे झाडं दाखवतो तुम्हाला एक मिनिट. आणि हे रस्त्यामध्ये आपल्या ह्या नाणेघाटच्या ह्या पायरी मार्ग रस्त्यामध्ये ह्या झाड पडलेलं आहे, त्याच्यामुळे रस्ता ब्लॉक झाला आहे. आणि ही जी वेल आहे जसं काय एखादा रोपचा हे लावलाय, जसं काही बंद केलंय असा हा त्याचा वेलीचा आकार. असे झाडं तुटले त्याचे रस्त्यातच पडलेले. दादा येताना बघा दादा कसे येत आहे. <laughs>
आणि मावळ्यांचा आवाज येतोय मित्रांनो, म्हणजे कळून येत आहे एकदम.
निसर्ग ते हो. चला आम्ही आम्हाला उशीर झालाय तरी आपण चला जाऊ.
आघाडीचा दादी
त्या काळात कसा असेल हा मार्ग, इथे आता जर हा मार्ग एवढा चांगला आहे न वापरता, तर त्या काळात हा मार्ग खरंच खूप भारी असेल, राजमार्ग असेल हा.
आणि बऱ्याच लोकांचे इथे बूट गिट हे तुटलेले आहेत, त्यांची वाट लागलेली आहे. दिखाव माल नसला पाहिजे, मजबूत पाहिजे, कारण कारण का आपला हा महाराष्ट्र सह्याद्री दगडांचा राकट कणकर देश आहे. आहेऱ्या गैऱ्याचं काम नाही इथे. इथे पाहिजे जातीचे येऱ्या गबळ्याचे काम नाही. तुकाराम महाराजांनी सांगितलं जातीचे म्हणजे चांगले सज आपले त्यांचं म्हणणं आहे की जातीचे म्हणजे वीर, शूर वीर मावळे, त्यांना दऱ्या खोऱ्यात हिंडण्याचा, दगडात वागण्याचा अनुभव असला पाहिजे. अशा पद्धतीने हा बघू शकता तुम्ही हा मार्ग.
रमेश दादा चालत आहे मित्रांनो पुढे धावत. हां, हे बघा, हे झालेत लपरे त्या दृश्य झाले. आणि या इथून पुढे हां हे
चला मित्रांनो या वरती लवकर, चला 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 लवकर, थोडंच राहिलं थोडंच राहिलं चला. मित्रांनो हा घुला आहे ना, अंगाला जर रगडला ना त्याची फार खुजली येते बरं. हा त्याच्यापासून सावधान. हा बघा कसा अस्वलासारखा आहे घुला. आणि जो आणि जर हा जर अंगावरचा म्हणजे घासला गिसला तर याची घासू येते, खूप परेशान होतो माणूस.
बघूनच बघूनच मित्रांनो अंगावर काटे येत आहेत.
हे बघा कसं मध्यरस घेते ते त्या किडे, वेगळे किडे ते रस शोषण करताय, म्हणजे त्यातलं मध मध बघा किती क कलरफुल आहे. हे बघा मित्रांनो, हे वरती आपला नानाचा अंगठा आणि ही जी ही मध्ये ही पोकळी आहे, ही जी दरी आहे, या दरीचाच हा नाणेघाटचा मार्ग आहे, हा रस्ता आहे. आपण आता वरती चाललो आहे, जवळ चाललेला आपला हा हा नानाचा अंगठा. हा इकडून येतोय जो रस्ता आहे आपला खाली जाणारा कल्याण मुरबाड साईडला. हा आहे आपला नाणेघाटचा मार्ग. बघू शकता मित्रांनो कसं भारी आहे, एकदा येऊन तरी बघा आणि अनुभव घ्या कसा आहे आपला नाणेघाट आणि कसा होता त्यावेळेस, कसा असेल आणि आता कसा आहे बघा. हा मागा नजारा. जवळपास आपण आता पोहोचणार आहोत नाणेघाटाच्या मेन प्रवेशद्वारामध्ये. आपण पुढे चालत आल्यानंतर बघा आपल्याला हा एक डाव्या हाताला आपल्या पाण्यात टाका दिसतंय. पाणी आता ते फुल भरलं आहे आणि पण शुद्ध नाही त्याला, कारण त्याच्यामध्ये खूप घाण झाली आणि याच्यामध्ये माशा पण आहे, त्याच्यामुळे हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे सध्या तरी. कारण की आणि इकडे बघा लांब आहे ते, हे बघू शकता तिकडे आतमध्ये आहे ते.
आणि आमचे दादा इथे बसलेले <laughs> विश्रांती, कारण की हवाच नाही आहे आपल्याला. थोडा ताप म्हणजे टप्प्यात आलोय आपण. चला जायचं, फार उशीर होतोय. आम्ही उठत बसत आलोय त्याच्यामुळं. त्या साईडला एक पाण्यात टाका मित्रांनो, म्हणजे पाण्याची व्यवस्था ह्या घाटमार्गावरती तिकडे एक आहे, म्हणजे पाण्याची व्यवस्था भरपूर केलेली आहे. कारण की हा नाणेघाट प्रवास मार्ग आपला येण्या जाण्याचा मार्ग होता कोकणातून पश्चिम महाराष्ट्र वगैरे जे इकडे कल्याण साईडला शिपोरा वगैरे बाजारी मार्ग होता, व्यापारी मार्ग होता, म्हणून इथे पाण्याचे टाके येण्या जाण्यासाठी पाण्याची सुविधा भरपूर केलेली आहे. आणि वरती आलेले आता ढग, आबा नाना घाट, नानाचा अंगठा भारी दिसतोय.
ते बघ इकडे इकडे दाखवा.
आणि आपलं ती दरी आहे तिथं जायचं आहे आपल्याला, तोच मेन प्रवेशद्वार आहे नाणेघाटचा. आणि मस्त पूर्ण नानाचा अंगठा पूर्ण ढगात गेलेला आहे, ढगात स्वर्गात. आम्हाला याचीच आतुरता होती, तेच पाहिजे आणि तेच भेट. हे बघा समोर एक पाण्यात टाका दिसतं मित्रांनो तिथे. आणि इकडे ही अशी रेलिंग लावली म्हणजे इकडे काहीतरी असू शकतं, गुफा वगैरे काहीतरी. आणि आता पूर्ण ढगात आलेलो आहे आम्ही, पूर्ण ढगात. दादा कसं वाटतंय? गरमी होती आतापर्यंत, पण आता मस्त पूर्ण ढग ढग, काही कळत नाही आम्ही कुठून आलो होतो काय आलो होतो. एक नंबरचा नजारा मित्रांनो. सरते शेवटी आम्ही पोहोचलेलो आहे इथे, बघू शकता तुम्ही. आणि पाऊस पण आलेला आहे, धुकं पण आहे. आणि हे बघा इथे आपली गुफा आहे. आणि इथे हे मारुतीरायाचं तुम्हाला दिसू शकतात मूर्ती मूर्ती तयार केलेली बघा दगडामध्ये कोरीवकाम मारुतीराय. आणि हा नाणेघाट इकडे इकडे एक पाण्याचा टाका आहे वरती. आपण पहिले जाणार आहोत तिकडे गुफेमध्ये. हे बघा ही गुफा आहे. आणि ह्या गुफेवरती ना, ह्या गुफे मोडी लिपीची लिपीमध्ये लिहिलेलं आहे शिलालेख.
हर हर महादेव.
ह्या वाचता येत नाही आपल्याला, परत तो नष्ट झालेला आहे भरपूर. आता बऱ्याच ठिकाणी त्याचं हे तुटलेले आहेत आणि लोकांनी पण त्याच्यावरती काय पेंटिंग वगैरे केलेले आहेत. चुकीचं आहे सगळे. हे बघा इथे बघू शकतात ही लिपी, हे बघा असं आहे त्यावेळेचं हे इथे लिहिलेलं आहे काय आहे ते.
इथे मुक्काम येऊ शकतो.
इथे मस्त आपण मुक्कामाला येऊ शकतो. तिथे मस्त मोठा हा रूम आहे, मोठा रूम म्हणजे त्यावेळेस व्यापारी मार्गावर हा मोठा रूम होता, इथे बघू शकतात. आणि आता आपण तुम्हाला इकडे पाण्यात टाका दाखवणार आहोत. इथे एक पाण्यात टाका आहे. हो हो हो, हे असे इथे पाण्यात टाकेलं हे केलेलं आहे यांनी, लावलेले कटडे.
आणि आपण इकडे आलो तर सगळं ढगात गेलोय. वरती वरती पण एक गुफा टाईप आहे, वरती नाण्याचा अंगठा. हे इकडच्या साईड सगळे गु हे ढगात गेलेले.
कसं घ्यायचं
बघा आता आम्ही इथे आलो आहे आणि इथे मस्त आपलं आता जेवण भोजन, आपलं शिवभोजन नाणेघाटात करणार आहोत. दादाचा हे बघा मिरची बटाटा चपाती आपण खाणार आहोत. हे बघा ही ही आता घेणार आहोत आपण. ये बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय या देवाला.
हां मस्त एक नंबर योग आलेला आहे नाणेघाटामध्ये जेवायचा. आपण जेवण केलं आणि इकडे वरती आलो. इथे एक गुफा आहे थांबण्यासाठी आणि त्या साईडला आपला तो मार्ग आहे. आणि ह्या वरती आपल्या जो नाणेघाटाचा हा मुख्य मार्ग, हा नाणेघाटाचा मार्ग. चला दादा, चला पुढे, चला दादा, चला पुढे. आणि हे इथे अशा हा मार्ग आहे, घाट मार्ग. पुढे समोर चाललेले आहेत दादा, रेनकोट घातला त्यांनी, त्यांना थोडा थंडीचा त्रास होतोय पावसाचा. आता चला आता इकडे आपण वरती आलोय आणि इथे जगाचा तो रांजण तो बघू शकतो मित्रांनो आपण.
पूर्णपणे दगडात कोर.
इथे असा वाटा बनवला याला, आता संवर्धन केलं याचं. आणि हा रांजण त्यावेळेस जकातसाठी याचा उपयोग केला जात होता. आणि दादा त्याला बघता नाही, दादा निगराणी करता त्याची. हे बघता दादा त्याच्यामध्ये आहे का पैसे गिसे काही नाणं घेणं याच्यात काय आहे का. सध्या पाणी झालेलं आहे. आणि हा आपला Naneghat पाऊस चालू झालेला आहे. तिकडे एक मंदिर आहे, पाणी येते वरती पण जाते तो अंगठ्याच्या डोंगराच्या अंगठ्यावरती. इकडे आपण आलो की ह्या साईडला एक गणपतीचं मंदिर आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
आणि इथे पाण्याचा टाका पण आहे, वरती पण पाण्याचा टाका बघू शकतात. इकडे हे नाण्याच्या अंगठ्याला जाण्याचा हा रस्ता आहे आणि हे वरती रस्ता आहे नाण्याच्या घाटात जायला, अंगठ्याला अंगठ्याला सॉरी. आणि आपला रांजण आणि इकडे जीवदान किल्ल्याकडे हा रस्ता होतोय.
आणि आपण
जय शिवराय मित्रांनो, आम्ही आलो होतो आपल्या मुरबाड कल्याण मार्गे वरती आपल्या नाणेघाटला. जुना जो मार्ग होता त्या मार्गाने आपण वरती चालू केला होता दीड वाजता ट्रेक. आणि आम्ही आता व्यवस्थित पूर्ण केला ट्रेक पूर्ण. आम्ही वरती जेवण केलं, ट्रेक बघितला, पाणी बघितलं, दादाला पाणी लागत होतं, पाणी पण पाऊस पण झाला. आणि अशा पद्धतीने आपण हा ट्रेक इथे पूर्ण झाल्याबद्दल आपण आता पूर्ण करतो इथेच. तर पुढच्या आमच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर पुढच्या व्हिडिओसाठी तोपर्यंत बाय. छत्रपती शिवाजी महाराज के जय जिजाऊ, हर हर.
जय जय शिवराय, महादेव,
तुमचं आमचं नातं काय, जय हिंद.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय.